नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर गणपती बाप्पा मोरया, सगळ्यांना चांगली बुद्धी दे. गणपती बाप्पाचाच उपाय घेऊन आली आहे आज मी तुमच्यासाठी. पण त्याआधी एक स्माईल चेहऱ्यावरती, एक स्माईल माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी, एक बाबांसाठी आणि एक स्वतःसाठी देऊन व्हिडिओ ऐकायला सुरुवात करा. व्हिडिओ व्यवस्थित ऐकत जा आणि त्यातले उपाय लक्षात राहत नसले तर लिहून ठेवत जा. मी जे जे प्रोडक्ट्स दाखवते त्या प्रोडक्ट्सचे उपाय लिहून ठेवत जा तुम्हाला, कारण तुम्ही घेता त्यावेळी कधी स्टेटसवर असतात, कधी व्हिडिओ तुम्हाला सापडत नाहीत, बरंच काही असतं. तर एखादं प्रोडक्ट्स आपल्याला घ्यायचं आहे त्याच्याबद्दलची माहिती मी व्हिडिओमध्ये सांगितलेली असते, ती माहिती व्यवस्थित ऐकून लिहून ठेवत जा, म्हणजे तुम्हाला प्रोडक्ट्स घरी आल्यावर परत परत मला तेच तेच विचारावं लागणार नाही. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित आणि शेवटपर्यंत बघत जा. मी जे न्यू लॉन्च प्रोडक्ट्स असतात किंवा जुने सुद्धा प्रोडक्ट्स असतात मधनं अधनं सगळ्याची वापरायची पद्धत सांगत असते. त्यामुळे रोजचे व्हिडिओ बघणं हे तुम्हाला गरजेचं आहे, जर तुम्हाला क्रिस्टलची किंवा माझ्या प्रोडक्टची आवड असेल तर. तर चला सुरुवात करूया आपण आज गणपती बाप्पा मोरया म्हणून बुद्धिवाढीसाठी संकष्टी चतुर्थीला जायफळाचा हा उपाय करा आणि संकट दूर करा किंवा धन, मान, सन्मान सर्वातच प्रगती होईल तुमची. काय करायचं आहे जायफळाचा उपाय म्हणजे या जायफळाच्या उपायामुळं तुमची बुद्धी वाढेल, तुमच्या मुलांची बुद्धी वाढेल, तुमचं धन वाढेल, तुमचा मान सन्मान वाढेल, तुमची जे आपण म्हणतो आनबान शान त्या प्रकारे संपूर्ण बाजूनं तुमची उन्नती होईल. पैशाच्या अडचणीमध्ये अडकला असाल तिथनं तुमची व्यवस्थितपणे सुटका होईल. कुठं प्रगतीत अभ्यासाच्या बाबतीत किंवा नोकरीच्या बाबतीत अडचणी आल्या असतील तिथनं तुमचं व्यवस्थित होईल. काय करायचं आहे, अगदी छोटासा उपाय आहे. करायचा कधी आहे, आज संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी करायचा आहे. काय करायचंय, एक जायफळ घ्यायचं आहे. आता कोण कोण विचारतं फोडलेलं जायफळ वगैरे मला काही माहित नाही, जे तुमच्या भागात मिळत असेल ते जायफळ घ्या. आमच्या इथं फोडलेलंच जायफळ असतं, वरचं आवरण मी तर आज तागात कधीच जायफळाचं पाहिलं नाही. आमच्या इथं आतलंच जायफळ मिळतं जे आपण खिसून आपल्या गोड पदार्थांमध्ये घालतो. तर ते जायफळ घ्या आणि त्याच्यावर हिरव्या पेननं साठ सहासष्ट हा एंजल नंबर लिहा. साठ आणि सहासष्ट हा एंजल नंबर लिहा आणि त्याच्यावर हिरव्या पेनच लिहा आणि त्याच्यावर सात वेळा त्या जायफळावर मौली गुंडाळा, गाठ मारा, तीन गाठी त्याच्यावर मारा आणि गणपती बाप्पाच्या पायापाशी ठेवा. देवघरातल्याच गणपती बाप्पाच्या पायापाशी ठेवा. त्याला दीप धूप दाखवा, नैवेद्य दाखवा, केळाचा दाखवा किंवा बुंदीच्या लाडूचा दाखवा किंवा मग मोदकाचा दाखवा. हा नैवेद्य त्या जायफळाला आणि गणपती बाप्पाला दोघांना दाखवा. आजचा चतुर्थीचा दिवस हा गणपती बाप्पाच्या पायापाशीच ते जायफळ राहू दे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला ह्याचा वापर मुलांची बुद्धी वाढण्यासाठी त्यांनी अभ्यास करावा म्हणून होत असेल तर मुलांच्या उशाखाली ठेवून टाका. किती दिवस ठेवायचं?
वर्षभर ठेवायचं, वर्षानंतर बदलून टाका. आज किती तारीख आहे त्याच्या त्या महिन्यात म्हणजे पुढच्या वर्षीच्या एप्रिल महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येईल तोवर हा उपाय तुम्हाला चालणार आहे, परत परत करायची गरज नाही. जर तुम्हाला मुलांसाठी करायचं असेल तर मुलांच्या उशीखाली ठेवून टाका, जेणेकरून त्याच मुल तोच मुलगा तीच उशी घेईल. धुताना हे करताना व्यवस्थित ते काढून ठेवा आणि परत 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 ठेवा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर पैशाच्या अडचणी असतील तर तुम्ही तेच जायफळ त्याच प्रकारे लिहिलेलं जायफळ हे तुम्ही त्याला सात मौली गुंडाळून तुम्ही तुमच्या कॅश बॉक्समध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये जिथं पैसा ठेवता तिथं, जिथं तुम्हाला धन हवंय, सोनं नाणं हवंय, काय हवंय तिथं ठेवू शकता. त्याच प्रकारे तुम्हाला जर घरामध्ये बाधा वाटत असतील की बाबा काहीतरी वाईट ऊर्जा आपल्या घरामध्ये शिरत आहे, तर मग ते जायफळ तुम्ही आणखीन एका लाल कापडामध्ये गुंडाळा दुसऱ्या दिवशी आणि वरती आपल्या घराच्या वरती म्हणजे काय जे तुमचं असेल सगळ्यात वरती तिथं बांधून ठेवू शकता. त्यांना सुद्धा घरात वाईट ऊर्जा येण्याचं सुद्धा संकट, घरावर येणारी संकट जास्ती करून वाईट ऊर्जांपेक्षा सुद्धा संकट कमी होतात आणि आपला आपल्याला रिद्धी सिद्धी सुद्धा प्राप्त होते. तर हा जायफळाचा छोटासा उपाय नक्की करा. त्याचबरोबर गण गणपती बाप्पाला आज एकवीस दुर्वा घास सुद्धा जरूर द्या, कारण तेच त्यांना प्रिय आहे. मोदक द्या, लाडू द्या, नाहीतर केळ्यांचा नैवेद्य दाखवा, हे सगळं गरजेचं आहे. तर या छोट्याशा जायफळाचा फार मोठा उप उपयोग तुम्हाला होणार आहे. कायमसारखाच उपाय छोटासा पण धमाका जोरदार होणार आहे. आयुष्यातली संकट दूर होणार आहेत. आयुष्यातली मुलाबाळांची जी काही अभ्यासातल्या तक्रारी आहेत त्या दूर होणार आहेत. धनाच्या पैशाच्या तक्रारी दूर होणार आहेत. नोकरीच्या तक्रारी दूर हो दूर होणार आहेत. अर्थातच गणपती बाप्पा हा संकट हरणारा देव आहे, विघ्न हरणारा देव आहे. त्यामुळं ज्या कोणत्या गोष्टीमध्ये तुम्हाला विघ्न आली असतील ती सर्व विघ्न निघून जातील या छोट्याशा जायफळानं. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा. त्याचबरोबर वरती दिलेल्या नंबरवरती रोज रोज ऑफर आहे छान छान, त्या ऑफरचा लाभ घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. कमी रेटमध्ये ऑफर असतात त्यावेळी, कमी रेटमध्ये क्रिस्टल असो, ब्युटी प्रोडक्ट्स असो, साड्या असो, काहीही जे असेल ते तुम्हाला याच नंबरवरती कळतं. वरती दिलाय त्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधत जा. जे नवीन आहे, ज्यांना माझे स्टेटस दिसत नाहीत त्यांनी हाय करून नंबरवरती घ्या. मला सांगा हाय करून की बाबा ते माझा नंबर सेव्ह कर, मग मी तुमचा नंबर सेव्ह करेल आणि तुम्हाला सुद्धा सगळे हे दिसतील, स्टेटस दिसतील आणि त्याप्रमाणे वस्तू घेता येतील. परवाच्या लाईव्हला सुपर डुपर बुकिंग झालेलं आहे, निम्म्याच्या वर पॅक झालेलं आहे, पण जे राहिलेले आहेत त्यांनी हाय करून आपले नंबर वरती घ्या. कलंजली पैठणी, कलांजली पैठणी आणि कुठली दुसरी आपली साडी आहे, त्या दोन्ही साड्यांचं बुकिंग चालू आहे. तर गढवाल गढवालचं बुकिंग चालू आहे. मी गेले जवळजवळ सात आठ महिने तुम्हाला तुमच्या आवडीच्या साड्या नाही घेऊ दिल्या, कारण ऑफर असायची काही ना काही, त्यामुळे मी म्हणायचे माझ्या आवडीचा रंग घ्या किंवा जी मिळेल ती घ्या. तर यावेळी मी तसं केलं नाही आहे. कलंजलीमध्ये सुद्धा आणि गढवालमध्ये सुद्धा तुमच्या पसंतीचे कलर तुम्हाला देण्यासाठी वेळ दिलेला आहे मी. तुम्ही तुमचा कलर पसंत करा, बुकिंग करा. आधी ॲडव्हान्स बुकिंगशिवाय साडी साडी लाईव्हला शक्यतो येणारच नाही आहे, त्यामुळे ॲडव्हान्स बुकिंग करा आवडत्या कलरचं. गिफ्ट खूप सुंदर असणार आहे, पण ते तुम्हाला तुमचं बुकिंग झाल्यावरच कळणार आहे. जरी मी गढवालचा लाईव्ह घेतला तरी त्यावर तुम्हाला कोणतंही गिफ्ट मिळणार नाही. जे ॲडव्हान्स बुकिंग करतील त्यांनाच फक्त त्यांच्या आवडीचे कलर आणि वर बक्षीससुद्धा मिळणार आहे, म्हणजे गिफ्टसुद्धा मिळणार आहे. कलांजलीवर कुठल्याही प्रकारचं गिफ्ट नाही मी ठेवलेलं, पण तुमच्या आवडीचे कलर, जसं बुकिंग वाढलं तर मी गिफ्ट जरूर ठेवेल. तर आवडीचे कलरसुद्धा तुम्हाला हवे आहेत, ते कलर तुम्ही फटाफट बुकिंग करून ठेवा, म्हणजे आवडीचे कलर साडीचे तुम्हाला मिळतील जे मे गेले सहा महिने तुम्हाला मिळत नव्हते. त्यासाठी ॲडव्हान्स पेमेंटची गरज आहे. तर त्यातूनही ज्यांना कुणाला रोजचे स्टेटस बघायला वेळ नसतो, तर तुम्ही जर एखादा स्टेटस स्वतःपाशी लिहून ठेवत जा की बाबा हे आपल्याला घ्यायचं आहे किंवा काही कुठल्याही ऑफरचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे, त्यावेळी एक हजार रुपये ॲडव्हान्स पेमेंट करून ठेवायचं. ताई कधी कुठली ऑफर येईल आणि मला काय हवं आहे ते मी त्यावेळी घेईल, मी तुझ्याकडे हजार रुपये ॲडव्हान्स पेमेंट करून ठेवलेले आहेत. या प्रकारे सुद्धा तुम्ही तुमचे हे करू शकता. परवाच्या लाईव्हमध्ये काय झालं की जे दुपारचे लोकांना ऑफिस होतं, काय होतं, त्या लोकांना त्याचा फायदा नाही घेता आला, तरीही मी नऊ वाजेपर्यंत व्हिडिओ ठेवला होता की तुम्हाला व्हिडिओ दुसऱ्या दिवशीपर्यंत होता बहुतेक जवळजवळ, की चला अजून ज्यांना लाभ घ्यायचा आहे त्यांना लाभ घेऊ दे, कारण एंजल बुटीचे प्रोडक्ट्स आपण पाच सहा महिन्याशिवाय परत ह्याला ऑफरला आणत नाही. आणि परवाच्या ऑफर एवढ्या छान होत्या, पण शेवटी नियम तो नियम आहे. मग अशा वेळी तुमचा जर आधी माझ्याकडं पेमेंट असेल तर मी तुम्हाला बांधील असेल की तुम्ही ऑफर बघो अगर न बघो, मला तुम्हाला ते दिलंच पाहिजे, अशी मी तुमच्याशी बांधील राहील. तुम्ही जर ॲडव्हान्स पेमेंट कुठल्याही गोष्टीसाठी मला ताई जे घ्यायचे ते मी घेईल, पण हे ॲडव्हान्स पेमेंट तुझ्याकडं आहे, हे जर तुम्ही केलं तर ऑफर संपो असो त्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही घेऊ शकता. या प्रकारे सुद्धा तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट करून त्याचा फायदा घेऊ शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.